जर घ्यायचं आलं तर पिंजरा कसा आहे? चारशे रुपये आणि हजार रुपये जोडी. प्रत्येक प्रवेशद्वाराच्या इथे ना आपल्याला ओटीचं सामान वगैरे दिसतं, तर आपण इथे ओटीचं सामान वगैरे घेऊन जाऊ शकता. इथे काकीला विचारूया की कसं आहे. मंडळी बघा, मंदिराला विद्युत रोषणाई वगैरे केलेली आहे. किरण दादा आपल्यासोबत आहे आणि बंटी. आणि मित्रांनो, अवघे काही तास राहिले आहेत म्हणजे या जत्रेसाठी. आता काकी ओटी सत्तर रुपये. आणि मित्रांनो बघा, सगळीकडे एकच भाव असणार तो म्हणजे सत्तर रुपये. आणि काही काही जण इथे दुकान अजूनही लावत आहेत. या साईडला आहे बघा, आपल्याला दुकानच दुकानं दिसत आहे. आणि बंटी वगैरे आहे, लकी दादा वगैरे आहे, सर्वेश वगैरे आहे. आणि तर मंडळी, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. मंडळी, आता आपण पोहोचलो तर म्हणजे मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलोय आणि हळूहळू आता एक एक दुकानं चालू झाली आहेत आणि आपल्याला ओटीची वगैरे आपल्याला समजली प्राइस सत्तर रुपये सगळीकडे एकच असणार आहे. आणि ह्या साईडला बघू शकता भरपूर आता हळूहळू भाविकांची गर्दी होणार आहे, कारण या ठिकाणी भरपूर सारी आता दुकानं वगैरे ओपन झाली आहेत. आणि इकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला या ठिकाणी दुकानं वगैरे दिसतात. हे बघा, पहिलाच दिवस आहे तर आपण ना एक प्राइस बघूया कशी आहे ती. कारण आपलं पॅकेट कसं आहे आता जिलेबीचा? हा साठ रुपये. कसं आहे पाव किलो? ओके. आणि ह्याचे ह्याच्यामध्ये साठ रुपये ना? ओके. आणि खाजं कसं आहे ते गुळाचं? पन्नास रुपये. ओके. तर आपल्याला थोडक्यात आपण रेट वगैरे बघितले तर मंडळी या साईडला आहे बघा, शंख वगैरे आहे, रुद्राक्ष वगैरे आहे. तर थोडक्यात आपण एक दोन ना शंख विचारू म्हणजे आपल्याला एक एक्झॅक्ट प्राइस काय आहे ती समजेल. ह्याच्यामध्ये कसं आहे हा शंख?
दोनशे ला.
दोनशेला आहे. आणि वेगवेगळ्या प्राइस आहेत का ह्याच्यामध्ये?
हा, वेगवेगळे प्राइस.
आणि हे नाल आहे ना, हे
हा, घोड्याची नाल आहे.
कशी आहे?
ही शंभर.
शंभर रुपये. म्हणजे आपल्याला काय घ्यायचं असेल ना तर आपण घेऊ शकता, वेगवेगळे प्राइजेस आहेत. आणि माळ वगैरे कशी आहे?
रुद्राक्षाचे आहे अडीचशे, तीनशे, चारशे.
ओके ओके. खाजं वगैरे कसं आहे ते बघूया, कारण प्रत्येकाची जे रेट आहे किंवा त्याचे काय क्वालिटी आहे वेगवेगळ्या प्रकारची असते. खाजं कसं आहे काय? पन्नास रुपये. आणि हे लाडू साठ रुपये, साठ रुपये. आणि हे कसे आहे? साठ रुपये. ओके. वेगवेगळे प्राईज आहेत आपल्याला बघा. आपल्या कोकणामध्ये हे सर्रास सर्वजण आवडीने खातात अशा. तर म्हणजे इथे आता पोलीस बंदोबस्त तैनात केलं गेलेला आहे. आणि या ठिकाणी आले आहेत आणि मिस्टर स्ट्रॉम. आणि इकडे सगळीकडे पोलीस बंदोबस्त आहे, कारण कुठलीही दुर्घटना वगैरे होऊ नये. एक प्रवेशद्वारच्या इथे पोलीस तैनात केलेले आहे, कारण कोणी आतमध्ये डायरेक्ट घुसू नये म्हणून. आणि ठिकठिकाणी आपल्याला प्रत्येक प्रवेशद्वाराच्या इथे ना आपल्याला ओटीचं सामान वगैरे दिसतं, तर आपण इथे ओटीचं सामान वगैरे घेऊन जाऊ शकता. इथे काकीला विचारूया की कसं आहे ओटी वगैरे. काकी ओटी कशी आहे? ओटी कशी आहे?
ओटी सत्तर रुपये.
सत्तर रुपये. हे बघा. आणि ही वेणी?
वेणी तीस रुपये.
वेणी तीस रुपये. आणि सिंगल खण कसा आलं?
वीस रुपये.
आणि साडी घ्यायची झाली तर?
साडी तुम्ही कशी घेशाल तशी, तीनशे रुपये, चारशे रुपये, दोनशे.
ओके ओके. प्रत्येक क्वालिटीनुसार आहेत, क्वालिटीनुसार आहेत.
हां हां, क्वालिटीनुसार.
ओके. तर हे बघा आपल्याला मसुरेचं प्रवेशद्वार आहे, इथे सुद्धा हे बघा आपण साडी वगैरे असेल तर घेऊ शकता. इथे वेणी वगैरे आहे, त्याच्यावर ओटीचं सामान वगैरे आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला प्रत्येक जो प्रवेशद्वार असतो कधी कधी आपण विसरतो, तर आपण घेऊ शकता इथे. हे बघा
पुढे ढकलू नका, जाईन डायरेक्ट.
नाही आरामात चल, हळू घे, काय ना. इकडे ससे बघा हजार रुपयाला जोडी. आणि इथे मित्रांनो, आणि हे मोठ्यामध्ये
फक्त हजार रुपये जोडी. त्याच्यात भली शहाळी. हा विकायला नाहीये, हा फक्त दाखवायला आहे.
ओके दाखवायला
हा अंगोरा म्हणून ब्रीड आहे, हा एवढा मोठा होतो.
अंगुरा.
Angora angora.
हा होय होय
हा आता नऊ महिन्याचा आहे. नऊ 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 महिन्याचा. खूप छान दिसतोय तो. हो हो, दाखव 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 दाखव. तुम्ही आता तिचं वेट असेल दोन किलोच्या आसपास.
एकदम. आणि इकडे विकण्यासाठी आहेत. हे बघा जर फोटो काढायचा असेल ना तर दहा रुपये. आणि मित्रांनो दादाचं यूट्यूब चॅनल सुद्धा आहे, तर तुम्ही
येस येस,
अमोल.
प्राइस काय वेगवेगळे प्राइस आहेत का याच्यामध्ये?
नाही, हे सगळे हजार रुपये जोडी.
हजार रुपये जोडी, कुठले पण घ्या. ओके. जर घ्यायचं आलं तर पिंजरा कसा आहे?
चारशे रुपये.
चारशे रुपये आणि हजार रुपये जोडी.
ओके.
आणि नॉर्मल म्हणजे त्यांना बजेट नसेल तर
उद्या उद्या
बॉक्समध्ये त्याचे चार्जेस तो फ्री आहे ना? ओके, म्हणजे पुट्ट्यासारखा आहे. ओके,
किती वाजता? पाच वाजता.
नऊ महिन्याचा आहे बघा.
हा काय अशी ब्रीड आहे.
ठिकाणी कृषी मेळा आहे ना, त्याच्याच जवळपास इथे आपल्याला बघा अंगूर रॉबिट हाऊस आहे. म्हणजे या ठिकाणी आपण सस्य वगैरे घेऊ शकता. आणि मित्रांनो आता आपण बघायला आलो ते म्हणजे हा दीड टनाचा रेडा बघायला आलो आहे आपण. आपल्यासोबत लकी दादा सुद्धा आहेत, इकडे आहेत हे बघा. आणि या साईडला आपल्याला खाण्यासाठी दुकानं सुद्धा आहेत हे बघा. म्हणजे एवढा जो पॅसेज आहे ना, या पॅसेजमध्ये आपल्याला विविध प्रकारचं आपण खाऊ शकता. आपल्याला जे काय आवडीचं असेल ते आपल्याला मिळून जाते या ठिकाणी. इकडे बघा.
आणि आपल्यासोबत अमोल, त्याच्यानंतर मिस्टर स्ट्रॉंग असोलकर, त्याच्यानंतर बंटी, लकी दादा, सर्वेश आणि किरण दादा सुद्धा आहे. आणि मित्राचं नाव कसं?
रोहित कडू.
रोहित कडू. आणि एवढे सण आपण आता चाललो आहे ते म्हणजे रेडा बघायला. सहा किलोचा कोंबडा आहे, बारामतीवरून आणलं आहे बघा. आणि याचं वजन सहा किलो आणि फक्त बारा महिन्याचा आहे, म्हणजे बरोबर एक वर्षाचा. आणि आणलं तर म्हणजे बारामती. हे बघण्यासाठी कुठलाही शुल्क वगैरे नाही, तर आपण नक्कीच बघू शकता. हा कुठून आणला आहे तुम्ही?
तो कागलवरून आणलं.
कुठून? कागल.
कागल.
ओके. याचं साधारण किती आहे वजन बोलला? एक टन, पंधराशे किलो.
त्याचे पंधराशे किलो वजन आहे.
आणि याला म्हणजे रोजचं खाणं कसं आहे याचं?
त्याचं खाणं सरकी, पेन, गोळी, भुसा आणि मक्का चुनी.
ओके. कशा का मोठ्या गाडीने घेऊन आला का तुम्ही?
मोठ्या गाडीमध्ये.
रेडा बघू शकता. तर मित्रांनो आता आपण ना जे खास आकर्षण होतं ते म्हणजे जत्रेचं, ते एक एक टनाचा रेडा म्हणजे किलोचा कोंबा आपण त्या ठिकाणी बघितलं. आता आपण परत आलो ते म्हणजे मंदिराच्या परिसरामध्ये विद्युत रोषणाई वगैरे केलेली आहे बघा. आणि मित्रांनो हे बघा सुंदर असे डेकोरेशन केलेलं आहे मंदिराच्या बाहेरच्या सभा मंडपामध्ये. आणि मित्रांनो हे बघा ह्या साईडला सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि प्रत्येक खांब हा फुलांनी सजवलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि सुंदर असा मंदिराचा हा बाहेरचा सभा मंडप आहे. आणि ह्या साईडला बघा झुंबर वगैरे का भारी हे केलेलं आहे बघा. आणि बघू शकता बघा. आणि आपल्याला इथे आता खाली खाली दिसते, आज रात्री बाराच्या नंतर या ठिकाणी ना भरपूर सारी गर्दी होणार आहे. मंडळी ही जी फुलं आहेत ना ती ओरिजिनल आहेत. काय काय जण कसं प्लॅस्टिकचे वगैरे यूज करतात, मी ते ही ओरिजिनल आहे. त्याच्यामुळे आपल्याला ना थोडा थोड्या वेळाने इथे बघा पाणी मारावं लागतं, कारण ते अजून महत्त्वाचा उद्याचा एक दिवस आहे. त्याच्यामुळे आणि तीन ते तीन ते चार दिवस राहतात ना, तीन दिवस तर प्रॉपर राहतात. त्याच्यामुळे उद्या एकदम टवटवीत राहायला पाहिजे, कारण उद्या ह्या साईडला आपल्याला ना आपल्याला हलायला पण जागा भेटणार, कारण इथे सगळीकडे ना भरपूर सारी रा दर्शनासाठी रांगा असणार आहेत. आणि इथे बघा बाराच्या म्हणजे दोन वाजता या ठिकाणी दर्शन वगैरे आता सुरुवात केली जाणार आहे. आणि इकडे हे आपल्याला जेवढी फुलं दिसत आहेत ना ती सगळी ओरिजिनल फुलं आहेत, त्याच्यामुळे इकडे पाणी मारत राहायला पाहिजे. उद्या काय पॉसिबल नाही होणार गर्दीमुळे, पण जेवढं होईल शक्य तेवढं आपण मारून ठेवायला पाहिजे, जेणेकरून ते कोमेजता कामा नये म्हणून. आणि हा इकडचा बाहेरचा परिसर आहे, इथे भजन वगैरे बाहेरचे बुवा वगैरे येतात, ते या ठिकाणी भजन वगैरे करतात. ते खेळणी वगैरे आहेत, म्हणजे आपण आकाश पाळणी वगैरे त्या साईडला आलो आहे. आणि प्रत्येकाच्या आवडीनुसार इथे खेळ आहेत, लहानापासून मोठ्यापर्यंत. इथे आपल्याला आवडेल त्या ठिकाणी आपण इथे ही जत्रेमधली एक मजा इथे लुटू शकतोय बघा. सर्व प्रकारचे आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहे बघा. तर मंडळी आता बरोबर बारा वाजलेत आणि तनुराजचा भाऊ तो म्हणजे कल्पेश आंगणे, त्याचा आज वाढदिवस आहे, तर त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि इथे सर्व आंगणे कुटुंबीय परिवारामधील सर्व सदस्य आहेत. तर आज वाढदिवस आहे, तुला कसं वाटतंय? आणि आज योगायोग पण आलाय, तो म्हणजे आज जत्रेचा योगायोग पण आहे. बोल बोल.
धन्यवाद वाढदिवस शुभेच्छा दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार.
धन
अजून काय राणे, पुढची जी माहिती आहे ती राणे देतील.
बरोबर ना पावणे एक वाजत आलाय आणि इथे बघा भाविकांनी इथे दर्शनासाठी रांगाच इथे लावल्या आहेत. हे बघा, म्हणजे ह्या लाईनीला नाही म्हटलं तरी शंभरच्या वरती हे बघा भाविक आहेत. आणि मागच्या साईडला पण ना भाविकांनी गर्दी केली आहे दर्शनासाठी. आता वाजलेत बरोबर पावणे एक. तर मित्रांनो आता बरोबर एक वाजलाय आणि सर्वांनी बघा माझ्या मागे गर्दी केली आहे दर्शनासाठी. तीन वाजता दर्शन सर्वांसाठी खुलं केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर आता इथले जे काही त्यांचे धार्मिक विधी वगैरे आहेत मंदिरातील ते त्या ठिकाणी चालू आहेत. आणि त्याचबरोबर आता तीन वाजले की सर्वांसाठी दर्शन खुलं केलं जाणार आहे. आता दर्शन बंद केलं आहे आणि एक वाजले तरी पण ही माणसांची साडेबारा वाजल्यापासून हे बघा आपल्याला गर्दी दिसते. इकडे बघू शकते हे बघा गर्दी आहे या ठिकाणी. आता आपण ना ओटी वगैरे घेतली आणि समोर दर्शनासाठी बघा रांग लागली आणि समोरच्या साईडला पण आहे आणि ह्या साईडला पण आहे. तर आता आपण गेटने आतमध्ये जाऊया. इथे बघा बंद केलेलं आहे, सर्व गेटांना बंद करण्यात आले आहे, कारण आतमध्ये ना मंदिरामध्ये धार्मिक विधी चालू आहेत. आणि आता आपण ना ओटी वगैरे घेतली आहे, तर आता आपण ना इथून आतमध्ये जाऊया. तिथे बंद केलं आहे जाऊया पुढे. आणि आता आपण ना आतमध्ये जाऊया, इथे बंद केलेलं आहे गेट. आणि इकडे बघा गर्दीच गर्दी आहे. म्हणजे मग ओटी घेतली आहे ना ती बरोबर शंभर रुपये. याच्यामध्ये वेणी वगैरे आहे आणि नारळ खणाने ओटी आहे पूर्ण. दर्शन इथे चालू केलं जाईल. हे बघा इथून आपल्याला एकदम जवळून इथून दर्शन घ्यायचं आहे. तर मंडळी बाहेरपर्यंत रांग गेली आहे बघा. म्हणजे आताशे वाजलेत बरोबर हे बघा पावणे तीन. आणि इथून ही रांग आहे बघा. सर्वांना एकच आतुरता लागली तर म्हणजे कधी एकदा दर्शनाला सुरुवात केली जाते. ह्या साईडला पण एक रांग आहे आणि वरच्या साईडला पण रांग आहे बघा. तर मंडळी हे बघा किती सारी गर्दी आहे बघा दर्शनासाठी. वरच्या साईडला पण गर्दी आहे आणि ह्या साईडला पण गर्दी आहे बघा. त्या मागच्या साईडला पण गर्दी आहे. म्हणजे आता बरोबर वाजलेत ते म्हणजे पावणे चार. आणि तर मित्रांनो हे बघा बरोबर चार वाजलेत आणि आता ना दर्शनाला सुरुवात झालेली आहे. हे बघा इकडे लाईन बघू शकता, ही व्ही आय पी लाईन आहे आणि वरची जी लाईन आहे ना ती बरोबर इकडे नाही ये ये ये. आणि मित्रांनो ही एक लाईन आहे, आपण ह्या लाईनीमधून चाललो आहे मंदिर आतमध्ये. आणि वरची जी लाईन आहे आणि ही एक लाईन आहे. बघूया आता इथून आपल्याला आतमध्ये जायला भेटतंय काय. इकडे गर्दी आहे बघा. आपला भाऊ भेटलाय आणि हा इथलाच आहे रहिवासी, असतो मुंबईला. आणि इथून आता समोरच आहे हा गाभारा. आपण आतमध्ये ना मोबाईल वगैरे अलाउड नसणार आहे, आपण फक्त बाहेरचा परिसर वगैरे बघणार आहोत. आणि मित्रांनो इकडे गर्दी बघा किती आहे ती, भरपूर सारी गर्दी आहे, आपण बघू शकता. इकडलं गर्दी बघा. आणि आता आपण बाहेरच्या दिशेने चाललोय. ह्या ठिकाणी आता ना प्रसाद वगैरे दिला जाणार आहे आणि त्यानंतर आपण बाहेर पडणार आहोत. बरोबर आहे बघा, पाच मिनिटामध्ये आपलं दर्शन झालं आणि आता आपण बाहेर जाऊया. इकडे अन्य पण एक लाईन चालवली जाते आणि आता आपण आलो इथून, आपण इथे प्रसादी वगैरे घेऊया. आणि मित्रांनो बघा प्रसादी बघूया मग काय आहे ते. आणि बघा रांग बघा, हे बघा. होय तर मित्रांनो हे बघा आता रांगाच रांग वाढलेले आहेत, बघू शकता. आणि इकडे समोरच्या साईडला मालवण वगैरे, त्या साईडला कणकवली वगैरे, ती ला-, रांग आता ओपन केली आहे. आणि इकडे आता वाजलेच बरोबर चार, तरी एवढी सारी गर्दी आहे बघा, गर्दी आहे हे बघा. आणि आता आपण बाहेरच्या साईडला चाललोय दर्शन वगैरे घेऊन. दहा ते पंधरा मिनिटामध्ये दर्शन वगैरे झालं आणि आता आपण चाललो ते म्हणजे घरी. आता परत आपल्याला संध्याकाळी यायचं आहे आणि त्यानंतर परत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहोत. तर मित्रांनो असा एक छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल ते मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.